वांग आणि पावट्याची तुम्ही कधी मिक्स भाजी केली आहे का? आहा, एवढी सुंदर आणि मस्त भाजी लागते नाही तर खूप मस्त अशा छान अशा ट्रिक्सनी ही मी भाजी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे का, आणि जर व्हिडिओ आवडला ना तर प्लीज व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अहो करा की पटकन. चला मग आता थोडाही वेळ न घालवता ह्या छान अशा चमचमीत वांग आणि पावट्याच्या भाजीला आपण सुरुवात करत आहोत. इथे बघा मी पावट्याच्या बिया पाव किलो इतक्या घेतलेल्या आहेत आणि वांगी पाव किलो घेतलेली आहेत. तर आता ही वांगी बघा हिरव्या रंगाची आहेत, ह्याला काटे नसतात. पावटा स्वच्छ असा पाण्यामध्ये एका पाण्यात धुवून घेतलेला आहे. त्यानंतर वांग्याच्या बघा अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला कि कशा आवडतात ना तुम्ही त्या आकारामध्ये फोडी करून घेतल्यात तरी चालेल. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे बघा, एक मोठा चमचा मी इथे तेल घातलेलं आहे. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान असं फुलल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो छान असा पिकलेला बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. आता टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे बघा. आता टोमॅटो कितपत परतायचा तर छान त्याने आपला लाल रंग सोडला पाहिजे बघा. असं इथपर्यंत छान असं परतून घ्यायचा, छान मऊसूत टोमॅटो करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक सात ते आठ पाकळ्या छान अशा ठेचून टाकलेल्या आहेत बघा. जास्त पण बारीक केलेल्या नाहीत, तुम्ही चिरून टाकल्यात तरी चालेल, परंतु अशा जर ठेचून टाकल्या ना तर खूप छान स्वाद येतो. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे आणि एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हा आमचा घरगुती मसाला आहे बरं का, त्यामुळे मी जिरा पावडर धना पावडर वापरलेली नाही आहे. तुमचा जर विकतचा मसाला असेल ना तर थोडी थोडी जिरा पावडर धना पावडर नक्की टाका. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे बघा आणि हे व्यवस्थित अगदी आपण परतून घेणार आहोत. तर जेव्हा आपण हे मसाले टाकतो ना कोरडे मसाले, तेव्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे त्यामुळे काय होतं मसाले करपत नाहीत. तर आता हे परतून झाल्यानंतर ही जी वांगी चिरलेली होती ना ती आपण यामध्ये घातलेली आहे, छान अशी पाणी नितळून. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यावं. तर जेव्हा आपण वांगी चिरतो ना तेव्हा पाण्यामध्ये ठेवायची, त्यामुळे काय होतं वांगी काळी पडत नाहीत आणि छान तशीच टवटवीत हिरवीगार राहतात. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं छान वाफेवर ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. एक दोन ते तीन मिनटानंतर पाहूया आपली वांगी शिजल्यात का, तर बऱ्यापैकी छान अशी मऊ पडल्यात बघा वांगी. आता हे थोडंसं आपण परतून घेऊयात.
आणि जे पावटा होता की नाही तो आपण एका साईडला शिजायला ठेवला आहे बरं का, तर तो शिजून देखील झाला आहे. तर ही वांगी थोडीशी परतून झाल्यानंतर आहे ना ते पावट्यातलं पाणी नितळून घ्यायचं आणि शिजवलेला पावटा यामध्ये घालायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी बाजूला पावटा शिजून घेतला आहे. आता कोल्हापूर साईडला ना ह्याला वरणा म्हणतात बरं का, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही हिरवी जी वांगी आहेत ना ती वाडीची वांगी, कोल्हापूरची प्रसिद्ध वांगी आहेत, खूप चव देखील आहे त्या वांग्यांना. आता व पावटा टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता हे जे परतून घेतो ना आपण तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. जेव्हा आपण झाकण ठेवून वाफ काढतो ना तेव्हा देखील गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता छान मस्त हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर एवढी सुंदर आणि टेस्टी भाजी लागते नाही, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी बोटच चाटून खातात, एवढी टेस्टी होते ही भाजी. तर हे जे वांगं आणि पावट्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूपच सुंदर आहे बरं का. आणि यात जर तुम्ही एक किंवा दोन बटाटे जरी बारीक चिरून टाकले ना तरी खूपच सुंदर लागतं, तसं पण तुम्ही करून बघा. आता एक झाकण ठेवून आहे ना तीन चार मिनटाची वाफ काढली आहे आणि एवढं सुंदर झाली आहे बघा भाजी, मस्तच अगदी चमचमीत आणि बोटं चाटून पुसून खावीत अशी ही भाजी झालेली आहे. तर जशी मी चमचमीत भाजी केली ना तशा तुमच्या चमचमीत कमेंट देखील पडू द्यात. तर कशी वाटली आहे भाजी नक्की सांगा. तर चला मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर सांगितलेल्या टिप्सनुसार ही भाजी नक्की करून बघा आणि तुम्ही केलेली भाजी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा. Thank you.